The शिरोली जिल्हा परिषद शाळेत प्रजासत्ताक दिन उत्साहात. घाटंजी तालुक्यातील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक मराठी केंद्र शाळा शिरोली इथं प्रजासत्ताक दिन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सकाळी प्रभात फेरी काढण्यात आली व त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष दत्तात्रय निबुदे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी कब बुलबुल पथकानं शिस्तबद्ध संचलन करून मानवंदना दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपसरपंच सीताराम वाघ होते. प्रमुख अतिथी म्हणून सोनल गायकवाड, रवींद्र हिरकर, देवराव वाघाडे, सुरेश घोडमारे, शेखर पेंदोर, श्रीकांत पायताडे, योगिता भुरघाटे, सोनाली ठावरी, शकिरा पठाण, सरस्वती बावणे, लक्ष्मण कोरवते, राहुल ढवळे, सुनीता अहिरकर, राजश्री पेंदोर, पालिका सिसले व दामिनी सिसले उपस्थित होते. मुख्याध्यापिका छाया शिंदे यांनी प्रास्ताविक केले तर केंद्रप्रमुख गुलाब सिसले यांनी संचालन केले. यावेळी महादीप परीक्षेत यश मिळवून विमानवारीसाठी पात्र ठरलेली विद्यार्थिनी रितिका प्रवीण मेसेकर हिचा ग्रामस्थांतर्फे विशेष सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांनी लेझिम, देशभक्तीपर व गोंडी गीते, नाटिका आणि पोवाडा सादर केला. सांस्कृतिक कार्यक्रमाचे संचालन वर्षा कटकमवार व कविता मस्के यांनी केले. कार्यक्रमासाठी वासुदेव केराम, राजेंद्र गोबाडे, सविता मोहाडे, ललिता बिजने आदींनी परिश्रम घेतले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.